शिक्षण, नगरविकास, क्रीडा आणि संस्कृती या क्षेत्रात दूरदृष्टी ठेवून ठाण्यात विकासाचं नवीन मापदंड निर्माण करण्याचे ठाण्याचे शिल्पकार दिवंगत सतीश प्रधान यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त अक्षतांजली सो स्मृती सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर ते एकोणतीस डिसेंबर या महिनाभर चालणाऱ्या कार्यक्रमांची माहिती कमलेश प्रधान यांनी आयोजित एका पत्रकार परिषदेत दिली. सहसचिव मानसी प्रधान, प्राचार्य डॉक्टर गणेश भगुरे आणि प्राध्यापक संजोत देऊस्कर आदी मान्यवरही यावेळी उपस्थित होते. या स्मृती सोहळ्याचा शुभारंभ अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ ते दुपारी एक या वेळेत रामगणेश गडकरी रंगायतन येथे होणार आहे. या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहतील. तसंच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, नारायण राणे, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ आणि महापालिका आयुक्त सौरभ राव आदी मान्यवरांची उपस्थितीही अपेक्षित आहे. या कार्यक्रमात गीतकार प्रवीण दवणे यांच्या शब्दातून ठाण्याच्या अस्मितेला साद घालणाऱ्या ठाणे अभिमान गीत या गीताचं लोकार्पण होणार आहे. वैशाली सामंत आणि श्रीरंग भावे यांनी आपल्या गोड आवाजात हे गीत गायलं असून स्वरूप होनप यांनी संगीतबद्ध केलं आहे.
त्यांनी आपण अक्षतांजली हा अ, कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अ, मुख्य कार्यक्रम हा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला गडकरी रंगायतन येथे सकाळी साडेनऊ वाजता आहे. अ, ह्या क- कार्यक्रमात आत्तापर्यंत म, काही मान्यवरांनी कन्फर्म केलेलं आहे की ते येणार आहेत. त्याच्यात एकनाथ शिंदे सर आहेत, प्रताप सरनाईक सर आहेत, अ, नरेश म्हस्के सर आहेत, नारायण राणे अ, सर आहेत, रवींद्र चव्हाण अ, सर आहेत, संजय केळकर सरांनी कन्फर्म केलेलं आहे आणि निरंजन डावखरे यांनी कन्फर्म केलेलं आहे. त्या दिवशी आपण अ, द- ठाणे शहरासाठी अ, ब- अभिमान गीत म्हणून आपण एक अ, गाणं तयार करून घेतलेलं आहे. हे गाणं अ, प्रवीण दवणे सरांनी लिहिलेलं आहे आणि अ, ते गायलं आहे अ, म- सावंत अ, म- वैशाली सावंत यांनी आणि अ, द- भावे अ, ह्या दोघांनी हे गाणं गायलेलं आहे. अ, त्या गाण्याचं आपण हे गाणं ठाणे शहराला आपण अर्पण अ, करतो आहे त्या दिवशी. अ, त्या दिवशी सतीश प्रधान यांच्यावरती एक अ, म- चित्रफीत आपण दाखवणार आहोत आणि सर्व अ, जे काही अ, मान्यवर येणार आहेत त्यांचं अ, भाषणं त्या दिवशी अ, होतील.